नमस्कार मी कविता आणि संगीत रचनाकार सह आपल्यासाठी मुक्तछंद मधील एक कविता सादर करत आहे एक छोटासा प्रयत्न आहे ती कविता लिहिण्याचा मुक्त पाऊस आभाळात आणि मनात एकदाच गर्दी होते आभाळात आणि मनात एकदाच गर्दी होते आभाळात मुक्त ढगांची आणि मनात भावनांची आभाळात मुक्त ढगांची अनमनात भावनांची आभाळ कधी बरस्त धो धू कधी मुसळधार कधी रिप्रेट तर कधी रिमझिम आभाळ कधी बरस्त धो धू कधी मुसळधार कधी रिपरेप तर कधी रिमझिम अन मुक्त अनमुक्त होतं पण मन मात्र काही केल्या बरसत नाही पण मन मात्र काही केल्या बरसत नाही नरीम झिम न मुसळधार नरी प्रीत नरीम झिम न मुसळधार नरी प्रीत आभाळातल्या ढगांना सापडते बरसण्याची मुक्त अशी वाट आभाळातल्या ढगांना सापडते बरसण्याची मुक्त अशी वाट मनातली वादळ मात्र तशीच निशब्द वाट न सापडलेली तरीही पाऊल वाटेनं अडखळत अडखळत चाललेली तरीही पाऊल वाटेनं अडखळत अडखळत चाललेले आंभाळातले ढग भरसून होतात मोकळी निरभ्र अण्मुक्त आभाळातले ढग भरसून होतात मोकळी निरभ्र अणमुक्त पण मनातलं काहूल मनातलं काहूल मना का मात्र तसच राहत विचाराधीन विचारातीत आणि अबोल विचाराधीन विचारातीत आणि अबोल आभाळातल्या ढगांना जशी दिशा सापडते मोकळं होण्याची मुक्त बरजण्याची आभाळातल्या ढगांना जशी दिशा सापडते मोकळं होण्याची मुक्त बरजण्याची मनातल्या भावनांना काबर ना नाही सापडत दिशा मनातल्या भावनांना काबर नाही सापडत दिशा व्यक्त होण्याची मुक्त शब्दांची व्यक्त होण्याची मुक्त शब्दांची आभाळातली रण शांत होतात मुक्त होतात प्रभाळातली रण शांत होतात मुक्त होतात मनात मात्र तसाच राहतो मनात मात्र तसाच राहतो घनदाट घनघोर तुळुंब असूनही चिंब न करणारा भावनांचा मुक्त पाऊस मनात मात्र तसाच राहतो घनदाट घनघोळ तुडुंब असूनही चिंब न करणारा भावनांचा मुक्त पाऊस भावनांचा मुक्त पाऊस धन्यवाद